आम्ही रणवीर अलाहाबादियाचे समर्थक नाही आहोत आणि हा व्हिडिओ कोणत्याही प्रकारे त्याला समर्थन देण्यासाठी नाही. उलट हा त्याच्या सर्वात मोठ्या वादावर प्रकाश टाकण्यासाठी आहे. इंडियाज गॉट लॅटंट या शो मध्ये त्याने केलेला विनोद जो त्याच्या करिअरसाठी घातक ठरला. सुप्रीम कोर्टात याबाबत याचिका दाखल होण्याइतपत हा वाद वाढला आणि सोशल मीडियावर रणवीरला मोठ्या प्रमाणावर टीकेला सामोरे जावे लागले. आज आपण या घटनेचा सखोल आढावा घेणार आहोत आणि यातून मिळणाऱ्या शिकवणींवर चर्चा करणार आहोत. मी सई आपल्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते. तर चला बघूया खरं काय. इंडियाज गॉट लॅटंट या शो मध्ये रणवीरने एक अतिशय वादग्रस्त विनोद केला, ज्यामुळे प्रेक्षक आणि न्यायाधीश दोघेही अस्वस्थ झाले. त्याने एका राष्ट्रीय विषयावर हलक्यात घेत केलेला विनोद लोकांना अजिबातच रुचला नाही आणि सोशल मीडियावर त्याच्यावर टीकेची झोड उठली. त्याने हे विधान अमेरिकेतील एका ट्रेंडला कॉपी करत केल्याचे म्हटले जात आहे. तिथे या गोष्टींना फारसे महत्त्व दिले जात नसेलही, पण हे विधान आपल्या भारतीय संस्कृतीला धरून नाही याचे भान मात्र त्याने ठेवायला हवे होते. या विनोदामुळे त्याच्यावर देशाच्या विविध भागांमध्ये निषेध नोंदवले गेले आणि अखेर ही बाब सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचली. या घटनेमुळे रणवीरच्या सार्वजनिक प्रतिमेवर प्रचंड परिणाम झाला. त्याच्या चाहत्यांपैकी अनेकांनी त्याचा पाठिंबा सोडला, ब्रँड्सनी त्याच्याशी करार रद्द केले आणि त्याची विश्वासार्हता मोठ्या प्रमाणावर कमी झाली. हा विनोद केवळ एक चुकीचा निर्णय नव्हता, तर त्याच्या संपूर्ण करिअरवर मोठा डाग ठरला. त्यामुळे सोशल मीडियावर प्रभावशाली असलेल्या लोकांनी जबाबदारीने वागणे किती महत्वाचे आहे हे या प्रकरणाने अधोरेखित केले. रणवीरच्या वक्तव्यावर सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर नाराजी व्यक्त करण्यात आली. ट्विटर, इंस्टाग्राम आणि युट्यूबवर लोकांनी त्याच्यावर टीका करण्यास सुरुवात केली. #BoycottRanveerAllahbadia हा हॅशटॅग ट्रेंड होऊ लागला आणि अनेक लोकांनी त्याच्या शोवर बहिष्कार टाकण्याची मागणी केली. काही नामांकित व्यक्तींनी त्याच्यावर टीका केली, तर काहींनी त्याला समज देण्याचा प्रयत्न केला. या वादानंतर रणवीरने माफी मागितली आणि आपली चूक मान्य केली. त्याने सार्वजनिकरित्या स्पष्ट केले की तो विनोद कोणालाही दुखावण्याच्या हेतूने नव्हता, पण वास्तव हेच आहे की या चुकांनी त्याची प्रतिमा कायमची धोक्यात आणली. युट्यूबवर पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये त्याने सांगितले की माझा हेतू कुणालाही अपमानित करण्याचा नव्हता, पण मी जे काही बोललो ते चुकीचे होते. मी त्याबाबत जबाबदारी घेतो आणि यापुढे अधिक विचारपूर्वक बोलेन. या घटनेतून आपण काय शिकू शकतो? भाषेवर आणि वक्तव्यांवर नियंत्रण ठेवा, विशेषतः जेव्हा तुम्ही मोठ्या व्यासपीठावर आहात. सोशल मीडियाच्या ताकदीची जाणीव ठेवा. एक चुकीचा शब्द संपूर्ण प्रतिमा उद्ध्वस्त करू शकतो. माफी मागण्याची तयारी ठेवा. चूक कबूल करणे आणि सुधारण्याचा प्रयत्न करणे महत्वाचे असते. संवेदनशील विषयांवर विचारपूर्वक बोला. विनोद आणि अपमान यांमध्ये मोठा फरक आहे.
प्रतिमा व्यवस्थापनाचे महत्त्व समजून घ्या. एक चुकीची गोष्ट संपूर्ण ब्रँडची विश्वासार्हता डळमळीत करू शकते. रणवीरच्या घटनेतून आपण पाहतो की मोठ्या ब्रँडसाठी किंवा प्रभावशाली व्यक्तींसाठी सोशल मीडियावर जबाबदारीने वागणे किती महत्वाचे असते. अलीकडेच अनेक प्रसिद्ध व्यक्तींना त्यांच्या चुकीच्या वक्तव्यांमुळे मोठे नुकसान सहन करावे लागले आहे. त्यामुळे कोणत्याही सार्वजनिक व्यक्तीने आपल्या वक्तव्याबद्दल अधिक सजग असायला हवे. हा व्हिडिओ रणवीरला समर्थन देण्यासाठी नाही, तर त्यावर प्रकाश टाकण्यासाठी आहे की कसे एका चुकीच्या गोष्टींमुळे मोठे नुकसान होऊ शकते. हा वाद त्याच्या करिअरमधील सर्वात मोठी चूक ठरली. त्याला त्याच्या वक्तव्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान सहन करावे लागले. ही घटना आपल्याला शिकवते की जबाबदारीने बोलणे आणि समाजाच्या भावना समजून घेणे किती महत्वाचे आहे. सार्वजनिक मंचावर जबाबदारीने संवाद साधणे ही यशस्वी होण्याची गुरुकिल्ली आहे. त्यामुळे आपल्या शब्दांची ताकद ओळखा आणि समाजात स्वतःचा सकारात्मक प्रभाव टाका. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.